नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट ड पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. उमेदवारांना या पदांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच 15,000 ते 47,600 या स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कमीत कमी तुम्ही 10वी उत्तीर्ण आहात तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये शिपाई, पहारेकरी, माळी यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाची विशेष शिथिलता देखील देण्यात येणार आहे. 2025 मध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा आहे आणि तो देखील महाराष्ट्रात, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. बाकी कोण ॲप्लिकेशन करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत गट ड म्हणजेच वर्ग 4 संवर्गाची विविध पदं या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे. यामध्ये माळी, शिपाई, लिपिक, पहारेकरी यांसारखी महत्त्वाची पदं असणार आहे आणि या पदांसाठी उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच 15,000 ते 47,600 अशा जबरदस्त स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. गट ड संवर्गाची पदं असणार आहे. एकूण 153 पदांची ही मोठी भरती प्रक्रिया या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत राबवली जात आहे. आता कॅटेगरीनुसार म्हणजेच प्रत्येक कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे या जागेंचं विभाजन तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. यामध्ये 45 पदं ही राखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी असणार आहे, तर बाकीची जी पदं आहे ही राखीव प्रवर्गातील उमेदवारांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. असे एकूण 153 पदांची ही मोठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. याचे डिटेल्स तुम्ही या टेबलमध्ये देखील बघू शकता. यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाची विशेष शिथिलता या पदांसाठी देण्यात आलेली आहे. जसे की SC STसाठी 5 वर्ष तर OBCसाठी 3 वर्ष वयाची अतिरिक्त सूट उमेदवारांना या पदांसाठी देण्यात येणार आहे. यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं आजपासून म्हणजेच 22 ऑक्टोबर 2025 पासून तर 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्ज तुम्हाला www.vmgmc.education.in या संकेतस्थळावरून करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक आणि या PDFची लिंक या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेल्या आहेत. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता.
आता या पदांसाठी उमेदवारांची सर्वप्रथम ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. चार वेगवेगळ्या विषयावरती उमेदवारांना या पदांसाठी प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांचा समावेश असणार आहे. अशा पद्धतीने 100 प्रश्न 200 गुणांसाठी असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 2 तासाचा म्हणजेच 120 मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे शॉर्ट नोटिफिकेशन होतं. या संदर्भाचं डिटेल्ड नोटिफिकेशन लवकरच वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि त्यानंतर लगेचच चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ या संदर्भाचा बनवला जाणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.